केस गळणे थांबवण्यासाठी उत्कृष्ट अँटी हेअरफॉल शॅम्पू. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. केस गळणे थांबवण्यासाठी उत्कृष्ट अँटी हेअरफॉल शॅम्पू. केस गळती थांबवण्यासाठी अँटी हेअरफॉल शॅम्पू वापरणं ठरतं फायदेशीर. त्यासाठी नक्की कोणते शॅम्पू वापरायला हवेत हे तुम्हाला आम्ही सांगत आहोत. Sunsilk hair fall solution shampoo. तुम्हाला जर तुमच्या उशीवर, कारच्या सीटवर अथवा आपल्या खोलीमध्ये सगळीकडे केसच केस दिसत असतील तर समजून जा की तुम्हाला आता अँटी हेअरफॉल शॅम्पू वापरण्याची गरज आहे. सनसिल्क ब्रँडचे hair fall solution shampoo golden कलरच्या एका लहान बाटलीमध्ये मिळतो. सोया व्हिटॅमिन कॉम्प्लेक्सयुक्त हा शॅम्पू केसांच्या मुळांना मजबूती देतो आणि केसांना 10 पट गळण्यापासून रोखतो. याच्या वापरामुळे तुमचे केस केवळ मजबूतच नाही तर पहिल्यापेक्षाही अधिक स्मूथ आणि चमकदार होतील. Loreal total repair 5 shampoo. L'Oreal ब्रँडचा हा शॅम्पू केस गळती, केसांचं दुहेरी होणं, केस कोरडे आणि बेजान असणं आणि केस पातळ होणं या केसांशी संबंधित 5 समस्यांपासून सुटका मिळवून देतो. तसंच केसांची मुळं देखील यामुळे मजबूत बनतात. याचा वापर रोज केल्यास केस स्मूथ आणि घनदाट होतात. L'Oreal टोटल रिपेअर 5 शॅम्पूची ही खास गोष्ट आहे की हा शॅम्पू कोणत्याही केसांना सूट करतो. तुमचे केस स्कल्प ड्राय असोत वा तेलकट, हा शॅम्पू तुम्हाला कुठेही निराश करत नाही. Dove damage therapy shampoo. Dove brand नेहमीच सॉफ्ट त्वचेसाठी प्रसिद्ध आहे. या ब्रँडची अनेक उत्पादनं उपलब्ध आहेत. त्यापैकीच एक आहे ते म्हणजे डव डॅमेज थेरपी शॅम्पू. हा शॅम्पू डॅमेज झालेल्या केसांना रिपेअर करून त्यांना पुन्हा नॅरिश करतो. याचा रोज वापर केल्यास तुमच्या केसांची गळती थांबते. याचं युनिक फॉर्म्युलेशन केसांना मजबूती मिळवून देतं. त्याशिवाय हा शॅम्पू कलरिंग आणि उष्णतेमुळे डॅमेज होणाऱ्या केसांनाही वाचवतो. आपल्या केसांना अधिक चमकदार बनवण्यासाठी तुम्ही डव कंडिशनर देखील वापरू शकता. Pantene advance hair fall solution. पॅन्टीनचा हा शॅम्पू केसांच्या मुळापर्यंत जाऊन पोषण देतो. याच्या वापरामुळे केस मऊ होतात आणि केस गळतीही थांबते. पॅन्टीनच्या प्रोव्हिटॅमिन फॉर्म्युल्यासह यामध्ये तांदळाच्या पाण्याचाही वापर करण्यात आला आहे. त्यामुळे केसांना पोषण मिळून केस गळती थांबण्यास मदत होते. यामुळे तुमच्या केसांना चांगली सुरक्षा मिळून तुम्ही केस दिवसभर मोकळे ठेवू शकता. केस गळतीची समस्या तुम्हाला सतावणार नाही. Himalaya anti hair fall shampoo.
हिमालयाचा अँटी हेअरफॉल शॅम्पू एक यशस्वी 2 in 1 formula आहे, जो केस गळती कमी करतो आणि केसांना मुळापासून पोषण देतो. हिमालयाची सर्व उत्पादनं ही औषधी वनस्पतीपासून बनवण्यात आली आहे. हा शॅम्पू बनवण्यासाठीही अनेक असरदार औषधी वनस्पतींचा उपयोग करण्यात आला आहे. यामध्ये सर्वात खास वनस्पती आहे ती म्हणजे भृंगराज. पूर्वीच्या काळापासूनच आयुर्वेदामध्ये भृंगराज केसांच्या मजबूती आणि केसगळती थांबवण्यासाठी औषध म्हणून वापरात होतो. हे केसांना मुळापासून मजबूत करून त्यांना मऊ आणि मुलायम बनवतं. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.